Ajit Pawar नांदेडमधील शहीद जवानाच्या कुटुंबियांना भेटले, आई वडिलांसह वीरपत्नीला दिला शब्द. भारत पाकिस्तान सीमारेषेवर सध्या तणावाचं वातावरण असून भारताने एअर स्ट्राईक केल्यानंतर बॉर्डरवर गोळीबार सुरू केला आहे. त्यामध्ये आतापर्यंत भारतमातेच्या रक्षणासाठी तैनात असलेल्या काही जवानांना वीरमरण प्राप्त झालंय. जम्मू काश्मीर येथील श्रीनगर येथील अपघातात वीरमरण प्राप्त झालेल्या नांदेडच्या सचिन वनंजे यांना वीरमरण आलंय. त्यानंतर त्यांच्या मूळगावी शोकाकुल वातावरणात ग्रामस्थांच्या मोठ्या गर्दीत त्यांना अखेरचा निरोप देण्यात आला. नांदेड जिल्ह्यातील देगलूर येथील त्यांच्या पार्थिवावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले आणि यावेळी लोकप्रतिनिधींसह हजारो नागरिक अंत्यविधीला उपस्थित होते. आपल्या आठ महिन्याच्या मुलीला कडेवर घेऊन सचिन वनंजे यांच्या पत्नीने शहीद पतीला अखेरचा निरोप दिला. हृदय पिळवटून टाकणारं हे दृश्य पाहून अनेकांचे डोळे पाणावले. आता राज्याचे उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी पीडित कुटुंबियांची भेट घेत सांत्वन केलंय. तसेच सरकारला जे शक्य आहे ते तुमच्या कुटुंबियांसाठी करू असं आश्वासन दिलंय. भारत पाकिस्तान तणावाच्या पार्श्वभूमीवर सहा मे रोजी जम्मू काश्मीर येथील श्रीनगर येथे आठ फूट खोल दरीत वाहन कोसळल्याने ड्युटीवर असलेल्या नांदेड जिल्ह्यातील देगलूर येथील एकोणतीस वर्षीय सचिन वनंजे यांचा मृत्यू झाला आहे. तांत्रिक बाबी पूर्ण झाल्यानंतर सचिन वनंजे यांचं पार्थिव देगलूरला आणण्यात आलं. यावेळी पत्नी, आई, भाऊ, वडील वडिलांसह उपस्थितांना अश्रू अनावर झाले. दरम्यान आज ajitpawar यांनी भेट दिल्यानंतर कुटुंबियांना अश्रू अनावर झाले. राज्याचे उपमुख्यमंत्री ajitpawar आज नांदेड जिल्हा दौऱ्यावर होते. या दौऱ्यात राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये काही पक्षप्रवेश केल्यानंतर अजित पवारांनी शहीद कुटुंबियांची भेट घेतली. देगलूर येथील शहीद जवान सचिन वनंजे यांच्या कुटुंबियांची भेट घेत अजित पवारांनी वीर माता-पिता आणि वीरपत्नीचं सांत्वन केलं. तसेच आम्हाला जे प्रयत्न करता येतील ते सर्व प्रयत्न आम्ही करू असं आश्वासन दिलं. आम्ही दोघेही ग्रॅज एज्युकेटेड आहोत, त्यामुळे मला आणि माझ्या दिराला नोकरी मिळाली पाहिजे अशी मागणी वीरपत्नीने सरकारकडे केली आहे. यावेळी दरम्यान गावात शहीद सचिन वनंजे यांचं स्मारक उभारण्यात येईल. या संदर्भात उपमुख्यमंत्र्यांनी स्थानिक नेत्यांसोबत चर्चा केली आहे.
आता काही घोषणा झाली नाही. मी त्यांचं ऐकून घेतलेलं आहे, ते ते- पत्नीचं ऐकून घेतलेलं आहे आणि काय करायचं ते आता आम्ही ठरवतोय. त्यांच्या बहुतेक ज्या गोष्टी आहेत त्या कशा मार्गी लावता येतील हा प्रयत्न राज्य सरकार पूर्णपणे करेल, एवढा मी शब्द देतो.
Bureau report, S B N Marathi, Nanded.